नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
Chhatrapati Shivaji महाराजांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेबांचा.
सफाई कामगारांच्या विविध मागण्याकरिता कामगार आयुक्त कार्यालयासमोर धरणे आंदोलन. मुन्नाताई चावरे. माननीय गोविंद परमार राष्ट्रीय उपाध्यक्ष व माननीय चरणसिंग राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय सुरेश मारू उपाध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस यांच्या नेतृत्वाखाली माननीय मुन्नाताई चावरे सरचिटणीस महाराष्ट्र प्रदेश अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस यांच्या नेतृत्वाखाली धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी मुन्नाताई चावरे बोलत होते की शिर्डी नगर परिषद, देवळाली प्रवरा नगर परिषद, राहाता नगर परिषद, श्रीरामपूर नगर परिषद अंतर्गत कंत्राटी सफाई कामगारांच्या विविध मागण्याकरिता आमचा हा लढा आहे. पुढे ते म्हणाले की देवळाली प्रवरा नगर परिषदेस मिळालेला राष्ट्रपती पुरस्कार फक्त सफाई कामगारांच्या कामामुळेच मिळालेला आहे. तरी प्रशासनाने शिर्डी नगर परिषदेच्या सफाई कामगारांना कामावर समावेश करून घ्यावे. सुप्रीम कोर्टाच्या 1995 व महाराष्ट्र शासनाच्या विविध सभेमध्ये केलेल्या आदेशाप्रमाणे 1998, 1999 सफाई काम हे अत्यावश्यक सेवेमध्ये येत असल्याने सदर सफाई कामातील ठेकेदारी पद्धत बंद करावी. सन 1975 ते 24/2/2023 पर्यंत घाणीशी संबंध असलेल्या सर्व सफाई कामगारांना एक वर्ग करून त्यांना शासन सेवेत समावेश करून घ्यावे. श्रीरामपूर नगर परिषदेचे सफाई कामगारांसारखे किमान वेतन वाढवावे अशी मागणीही करण्यात आली. यावेळी अखिल भारतीय मेहतर वाल्मिकी संघटनेचे अध्यक्ष सन्नी भैया खरारे व अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस ट्रेडच्या जिल्हाध्यक्ष शुभम टाक यांनी देखील याला जाहीर पाठिंबा दिला आहे. यावेळी अखिल भारतीय मेहतर समाज संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष राहुल लखन, सामाजिक कार्यकर्ते गोविंद घोडके, सुरेश नाईक, किशोर उबाळे हे लोक उपस्थित होते.
जय संविधान, जय वाल्मिकी, जय महाराष्ट्र. आज कामगार आयुक्त ऑफिसला आम्ही धरण आंदोलन करत आहोत की सर्व कंत्राटीच्या सफाई कर्मचाऱ्यांच्याबद्दल. आज राज्यात सफाई कामगारामुळं तिसरा नंबर आला. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू सेनांच्या हातचे आज मान मिळालेला आहे आणि तरी आज सफाई कामगारावर अन्याय, असा अन्याय की प्रांत आणि मुख्याधिकारी यांची मनमानी, अशी मनमानी चालली की हे तोपर्यंत काही लोकांचे पैशाची मागणी केलेली आहे तर त्यांनी काय सांगितलं मला का अध्यक्ष जेव्हा निवडून येईन त्यावेळेस तुमचे हे पैशाचं काम होईल. मग पैसे द्यायला अध्यक्ष प्रतिनिधी लागतोय. हा हे ज्यांनी हे बोगस आर्डरी काढण्याचा प्रयत्न चालू केला त्यावेळेस त्यांचे पूर्वीचे त्यांनी काही स्वच्छालय काही साफ वगैरे केलेलं नाही, काही नाली वगैरे साफ केलं नाही, कधी गल्लीत झाडूसुद्धा मारलेला देखील नाही. तरी खरोखरचे कामं करणार, जे मेहनत करतात, अहो कुठं फेडणार? सारं काही इथंच फेडावं लागणार आहे. आज जे तळमळीने जे करतात साफसफाईचं काम, आज त्यांच्या माध्यमातून आज तुम्ही इतके इतके मोठे मोठे पुरस्कार घेताय, का घेताय आणि यांना मान का नाही? अहो त्यांचे जर 10 माणसं जर तुम्ही घेत असेल ओपन मधले, तर यांचे जरा 5 तर घेण्यात यावा. हे शासनाचा आमची विनंती आहे, आमची दरखास्त आहे. आणि काही लोकांनी किमान वेतन 1900 कायद्यानुसार आज श्रीरामपूरच्या काही लोक हे त्यांना कोणाला 30 वर्षे झाले, कोणाला 40 वर्षे झाले, तरीच त्यांच्याकडून कधी 2 रुपये वाढवतात, कधी 200 रुपये, कधी 40 रुपये, कधी 50 रुपये, असं पोरखेळ सारखं लावलं. अहो कुठं फेडणार? आज यांचं कष्ट कधी घाणीचं पाणी अंगावर पडते. ह्या सर्व महिलांना कोणाला 30 वर्षे झालेले, कोणाला 22 वर्षे, कोणाला 24 वर्षे झाले, असे असे महिलांचं यांचं सुद्धा तळतळ हळहळ 200 रुपये रोज देतात. त्यांच्यात काय होतं? शासनाचा नियमात काय आहे? 21,000 रुपये पेमेंट आहे. यांना मान द्या. अहो यांचं बघा, यांचं सिंहाचं वाट आहे. आज जे गाव स्वच्छ आहे, जे तुम्ही आज शिनात आणून फिरतात, यांच्या जीवावर फिरतात, आज यांना मान द्या. यांचा मान सन्मान करून यांना कामावर समावेशन करून हा ठेकेदारा पद्धत बंद करण्यात यावा. अहो यांना कामावर समावेशन मध्ये घेण्यात यावा, असं मी 2 शब्द बोलते आणि संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्हाला श्रीरामपूरला कामाला लागून किती वर्ष झाले? हो, काय रोज होत आहे?
40 रुपये रोजावर आम्ही काम करतोय. आता 210 रुपये रोज केलेला आहे त्यांनी.
त्याच्यात खाडे किती करताय
खाडे आमचे भरपूर खाडे पण होतात.
आणि सुट्टी किती देताय?
सुट्टी 6 ते 10:30ला सुट्टी होती. दुपारी 3 ते 5:30ला सुट्टी होती.
शासनाच्या नियमाप्रमाणे सर्व काही मिळते?
काहीच मिळत नाही आम्हाला शासनाच्या नियमात.
मग हे सरकार आणि शाहू यांच्यावर अत्याचार होते. हे श्रीरामपूरचे महिला हे इतके संकटात आहे, भरपूर यांना दाबवण्यात येतात, यांना धमकी देतात. अहो यांना असं सांगतात की तुम्हाला कामावरून काढून टाकू, असं काही न्याय मागू नका, काय जाऊ नका, हे काही तुम्हाला काही मिळणार नाही, असं काही बोललेलं का तुम्हाला?
हो, मॅडम संघ जाऊ नका, काय नका, तुम्ही कोणती युनियन करू नका.
का विनंती केली तर काय तकलीफ होतं त्यांना?
युनियन केली तर आम्हाला कामावरून काढून टाकतात. आमच्या संघ काही महिला आलेल्या होत्या कामाला, त्यांनी युनियन मध्ये आल्या म्हणून त्यांना कामावरून काढून टाकलेलं आहे.
बरंच ग्रुप मोठा आहे.
हो.
पूर्णपणे पूर्ण 300 लोक कामावर आहे श्रीरामपूरचे. तरी काही लोकांनी, प्रशासनचे लोक असणार, काही ठेकेदार असणार, त्यांनी दाबादाबी
हो हो, दाबादाबी केलेली आहे. त्यांना महिलांना आमच्या संघ येऊन देते नाही. ते म्हणे तुम्ही तिकडे गेले तर कामावर तुम्हाला घेतलं जाणार नाही. 3 महिने त्यांना कामावरून काढून टाकलं होतं.
बरे, पुढे तुम्ही काय करणार आता?
आता आम्ही तुमच्या मागच उभं आहे, तुम्ही जसं म्हणाल तसं आम्ही चालणार,
तोपर्यंत तुम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत तुम्ही.
तुमच्या मागेच.
तुमचं नाव काय?
अनिता सीताराम कुसळकर.
आपण कुठले?
शिर्डीचे. शिर्डीचे. आम्ही 18 वर्षापासून काम करतो तिथं. आम्हाला त्यांनी घरी बसवलेले, कामाला नाही घेऊन ते.
कशामुळे बसवले?
ते तसंच बसवले त्यांनी आम्हाला.
तुम्हाला पेमेंट किती झालंय?
20,000 रुपये, 20,000 रुपये महिना.
20,000 झाले आणि लगेच बसवलं का?
हा.
का असा अन्याय केला?
काय त्यांनी कधी सांगितलं नाही आम्हाला.
तुमची
मी नवरा पोराला महिन्या महिन्याला ब्लड भरते.
हां,
नवरा पण अपंग आहे ते, तरी त्यांनी मी त्यांना सांगितलं खूप वेळा, माझी अशी अशी परिस्थिती, मला कामावर तुम्ही घ्या, पण ते काही मनावरच घेईना, मला काही कामावर घेईना ते.
त्यांचं ठेकेदारचं म्हणणं काय आलं?
मग ठेकेदार म्हणते आम्ही बघू पाहू असंच म्हणते ते.
बरं, आता इथं
आम्ही तर कामाला घेणार तर आम्ही तेव्हाच उठणार इथून, नाही तर नाही उठणार आम्ही,
अच्छा, तुम्हाला न्याय मिळाल्याशिवाय तुम्ही इथून उठणार नाही.
उठणार नाही.
ठीक आहे.
आज या ठिकाणी अहिल्यानगर कामगार आयुक्त येथे आमचे मुन्नाताई चावरे यांच्या नेतृत्वाखाली संबंधित जे नगर परिषद आहे त्याच्यामध्ये प्रामुख्याने देवळाली नगर परिषद, शिर्डी नगर परिषद व श्रीरामपूर नगर परिषद येथील जे कर्मचाऱ्यांवर जे कोणी संबंधित ठेकेदारांनी जे अन्याय केले होते, ज्यांना कोणतीच पूर्वसूचना न देत कामावरून काढले होते व परत घेण्यासाठी आरेरावीची जे भाषा वापरत होते, या विरोधात आज आम्ही कामगार आयुक्त येथे धरणे आंदोलनासाठी बसले होते. परंतु कामगार आयुक्त श्री ढिसले साहेब यांच्याशी चर्चा झाल्यानंतर त्यांनी संबंधित ठेकेदार व संबंधित अधिकाऱ्यांना फोन करून ते जे कर्मचाऱ्यांवर अन्याय झालेला आहे त्यांना तात्काळ रुजू करण्यात घ्यावे असे आदेश दिले. परंतु आमचे देवळाली नगर परिषदेचे एक प्रश्न अजून प्रलंबित आहे, त्यासाठी आमचं धरणे आंदोलन याच्या पुढे चालू राहणार आहे व आमच्या अखिल भारतीय सफाई कामगार संघटनेला या धरणे आंदोलनाला जाहीर पाठिंबा देतो. आमचे संघटनेचे जिल्हाध्यक्ष सनी भैया खरारे हे पण इथं उपस्थित आहे व कामगारावर कोणत्याही प्रकारचे आम्ही अन्याय होऊ देणार नाही, आज या निमित्ताने ग्वाही देतो. जय भीम.